मी जसं मुंबई पुण्याकडे काही गोष्टींसाठी चकरा मारायला लागलो की बाबा आपल्याला कुठेतरी काम भेटेल, काय भेटेल, तर त्या ठिकाणी पण हेच खानदेशातला किंवा गावाकडचं म्हणून डावललं जात होतं.
बरोबर.
असे बरेच अनुभव आले, पण त्या गोष्टींना आपण जुमानलं नाही किंवा त्या गोष्टींमुळे मी डिस्टर्ब नाही झालो. मी त्याच्या म्हणजे माझी एक सवय आहे, ज्यांनी माझ्यावर कुठे बोट ठेवलं किंवा जिथे मला नाव पाडण्यात आलं किंवा जिथे कुठेतरी इग्नोर केला गेलं, त्याच्यात दहा पट मी त्या कामामध्ये जोर देतो. खरं म्हटलं तर गेल्या एकोणावीस वर्षाची मेहनत आहे आणि त्या एकोणावीस वर्षानंतर हे आपल्या खानदेशासाठी अभिमानाची बाब आहे की आपल्या खानदेशात पहिलंच गोल्डन बटन आपल्या Sachin Kumawat यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला भेटलं.
बरोबर.
त्यासाठी एकोणावीस वर्ष झटावं लागलं. काळ असा होता की अहिराणी खानदेशी गाणे किंवा या गाण्यांमध्ये काम करणाऱ्या कलाकारांना कुठेतरी डावललं जात होतं आणि ग्रामीण भागातले म्हणून कुठेतरी बाजूला फेकलं जात होतं.
हा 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 बरोबर.
पण आज संगीत मराठी चॅनल असेल, मायबोली चॅनल असेल, तर या चॅनलवर मराठीच गाणे चालायचे, पण त्या ठिकाणी आज ते लोक सुद्धा आपले आवर्जून अहिराणी गाणे त्या चॅनलवर प्ले करतात आणि पूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर ते प्ले म्हणजे लोक प्रेक्षक पाहतात.
बरोबर.
बाकी पण बरेच गाणे की त्यांना पन्नास पन्नास साठ साठ मिलियन केसावर फुगेलं, तर आता तीनशेच्या जवळ तीनशे मिलियनच्या जवळपास ते पोहोचतंय. नाही, डिमोटिवेटपेक्षा मला जर जिथे पण मला डावललं गेलं ज्या
नमस्कार, जय खानदेश मंडळी, मना खानदेश मा आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कोण आहेत? परिचयनी गरज नाही ना, परिचयनी ती गरज नाही. खानदेशनी शान, खानदेशना कोहिनूर हिरा, खानदेश किंग म्हणजे सचिन दादा कुमावत. खानदेशी भाषेले खानदेशमात नाही तर खानदेशना बाहेर पण प्रसिद्ध करी टाकले सचिन दादा कुमावतने आणि युट्यूबवर असा गाजेलेत अहिराणी भाषा आते आपला खानदेशना बाहेर पण ऐका बरं, गुजरातमा बी ऐका ना. आणि खानदेशमा युट्यूबवर खानदेशमा पहिलं गोल्डन बटन प्राप्त करणारा म्हणजे सचिन दादा कुमावत. आणि सचिन दादाना हा जो प्रवास आहे निवांतपणे दादाला भेटायला, दादा तेच ना गाव आम्ही लागले कोठे शेंदुर्णी, तेवर एक गाणं बी आहे ना दादा, तेवर एक गाणं बी आहे.
Yes.
दादानी मुलाखत आपण करणार आहेत. तर दादा तुमचं स्वागत आहे मनपूर्वक आपल्या चॅनलमध्ये. दीपावलीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
आणि काय म्हणतात मग आपल्याला युट्यूबवर गोल्डन बटन प्राप्त झालेले आणि आपण पहिले असे आहेत कलाकार ज्यांना प्राप्त झाले, काय सांगाल?
खरं म्हटलं तर गेल्या एकोणावीस वर्षाची मेहनत आहे आणि त्या एकोणावीस वर्षानंतर हे आपल्या खानदेशासाठी अभिमानाची बाब आहे की आपल्या खानदेशात पहिलंच गोल्डन बटन आपल्या Sachin Kumawat यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला भेटलं.
बरोबर.
त्यासाठी एकोणावीस वर्ष झटावं लागलं या आपल्या अहिराणी मायबोलीसाठी. एकोणावीस वर्ष जे मी प्रयत्न केले की आपलं लोकसंगीत, आपलं अहिराणी मायबोलीचा प्रचार प्रसार हा पूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर झाला पाहिजे. आणि आज एम पी, गुजरात, कर्नाटक, ज्या ज्या ठिकाणी अजून आपले खानदेशी लोक राहतात. मला तर आज एक दुबईचा भेटला, इथे खरेदीसाठी आला होता तो.
बरोबर.
दुबई म्हणजे तो इकडचा होता, पण तो बोलला की दुबईत सुद्धा आपले खानदेशी गाणे खूप धमाल करतात म्हणून.
धमाल करतात.
तर एक आनंद वाटतो. आणि समाधान आहे की आपल्या एक एक काळ असा होता की अहिराणी खानदेशी गाणे किंवा या गाण्यांमध्ये काम करणाऱ्या कलाकारांना कुठेतरी डावललं जात होतं आणि ग्रामीण भागातले म्हणून कुठेतरी बाजूला फेकलं जात होतं.
हा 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 बरोबर.
पण आज संगीत मराठी चॅनल असेल, मायबोली चॅनल असेल, या मराठी प्लॅटफॉर्मवर
आमच्या गुजरातमध्ये सुद्धा एक चॅनल स्पेशल आपल्या अहिराणी गाणे चालतात.
बरोबर बरोबर तर या चॅनलवर मराठीच गाणे चालायचे, पण त्या ठिकाणी आज ते लोक सुद्धा आपले आवर्जून अहिराणी गाणे त्या चॅनलवर प्ले करतात आणि पूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर ते प्ले म्हणजे लोक प्रेक्षक पाहतात.
हा बरोबर. आणि दादा, आपलं सर्वात प्रथम गाणं कोणतं आहे काम केलेलं?
मी तसं दोन हजार पाच सहा मध्ये माझा हाय बालंगी ना बालंगापणा म्हणून एक अहिराणी गाणं होतं, तिथून माझी खरी म्हटली तर सुरुवात झाली.
हो, सुरुवात झाली.
श्रीकृष्ण चौधरी सर आहेत माझे गुरु या क्षेत्रात, त्यांनी मला संधी दिली आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला.
बरोबर.
युट्यूबच्या माध्यमातून श्रावण महिनाच, चैत्र महिना, श्रावण महिन्याच्या चालीवरचंच गाणं होतं. देवीची यात्रा होती चैत्र महिन्याची आणि ते चैत्र महिनामा हे गाणं मी युट्यूबच्या माध्यमातून पहिल्यांदा सुरू केलं युट्यूबला.
आणि सर्वात जास्त गाजलेलं गाणं कोणतं की ज्यांच्यामुळे आपल्याला प्रसिद्धी भेटली?
केसावर फुगे, श्रावण महिनामा, बाकी बाकी पण बरेच गाणे की त्यांना पन्नास पन्नास साठ साठ मिलियन व्ह्यू.
बरोबर
केसावर फुगेला तर आता तीनशेच्या जवळ तीनशे मिलियनच्या जवळपास ते पोहोचतंय आणि ते घराघरात लहान पोरांपासून तर मोठ्या वयस्कर लोकांपर्यंत ते गाणं त्यांच्या तोंडात, त्यांच्या सभोवताली पूर्ण महाराष्ट्रातच त्या गाण्याची क्रेज आहे.
बरोबर.
आता मी महाराष्ट्रभर फिरतो कामासाठी, शूटिंगसाठी, प्रोग्रामसाठी, तर ओळख म्हणून श्रावण महिनामा आणि केसावर फुगे याच गाण्यांमुळे ती खरं म्हटलं तर ओळख.
बरोबर. बरोबर. आणि काही लोकांना वाटतं की वो अ, काही नाही प्रसिद्ध झाले, पण याच्यात कशी मेहनत लागली, कसा संघर्ष लागला, कुठं डिमोटिवेट झाले का?
नाही, डिमोटिवेटपेक्षा मला जर जिथे पण मला डावललं गेलं, ज्या ठिकाणी काही लोक नाव पाडत होते सुरुवातीला, की आता कसं आपला ग्रामीण भाग आहे, त्याच्यात ग्रामीण भागात या पहिल्यांदा या सगळ्या काही गोष्टी लोक जवळून पाहत होते.
हा. हा. हम्म.
शूटिंग, सोबत मुली राहणं किंवा तो सगळा तामझाम, मग ते कुठेतरी थोडंसं ऑड वाटत असेल त्या लोकांना कदाचित, त्याच्यामुळे कुठेतरी ते नावं ठेवणं, नावं पाडणं, कुठे कुठे मग जसं मी थोडं प्रवास माझा सुरू झाला त्यावेळेस मग मी जसं मुंबई पुण्याकडे काही गोष्टींसाठी चकरा मारायला लागलो की बाबा आपल्याला कुठेतरी काम भेटेल, काय भेटेल, तर त्या ठिकाणी पण हेच खानदेशातला किंवा गावाकडचं म्हणून डावललं जात होतं.
बरोबर.
असे बरेच अनुभव आले, पण त्या गोष्टींना आपण जुमानलं नाही किंवा त्या गोष्टींमुळे मी डिस्टर्ब नाही झालो.
बरोबर.
मी त्याच्या म्हणजे माझी एक सवय आहे, ज्यांनी माझ्यावर कुठे बोट ठेवलं किंवा जिथे मला नाव पाडण्यात आलं किंवा जिथे कुठेतरी इग्नोर केलं गेलं त्याच्यात दहा पट मी त्या कामामध्ये जोर देतो.
बरोबर. म्हणजे अ, कोणी काय बोला, आपल्याला जे करायचंय तेच करायचं बुवा असं.
हा, उलट मला तर बरं वाटतं ते कोणी जिद्दीवर पेटवलेलं किंवा कुठे आपल्या कामाला नाव पडलेलं, अजून त्याच्यापेक्षा चांगलं कसं करता येईल, अजून आपल्याला ब- आपल्या कामामध्ये अ, जोर कसा दाखवता येईल, त्या गोष्टीचा मी विचार करतो.
बरोबर. आणि मग आता नवीन काय असेल आपल्या दर्शकांसाठी?
नवीन आता खरं म्हटलं तर दिवाळी झाली आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या आपल्या खानदेशी प्रेक्षकांना, महाराष्ट्रातील प्रेक्षकांना माझ्या Sachin Kumawat यूट्यूब चॅनल परिवाराकडून दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अ, आताच माझं एक बायको माहेरी जायो bhaiya more मी खूप सुंदर लिहिलं पण आहे आणि गायलं पण आहे गाणं.
हा तेच ऐकत ऐकत येतो आम्ही.
अच्छा, तर अ, ते गाणं आताच दिवाळी निमित्तानं आपण रिलीज केलं, पण आता इथून पुढे लग्न सीझन सुरू होईल, तर अ, चांगले ब- आपले अहिराणी अ, भाषेतले खूप सुंदर सुंदर डान्सिंग सॉन्ग असेल, लव्ह सॉन्ग असेल, सॅड सॉन्ग असेल किंवा पारिवारिक सॉन्ग असेल.
<laughs> हा.
आपलं Sachin Kumawat चॅनल कसं आहे, अ, सगळं असं मिक्स आपलं एक गाण्यांचा ठेवा आहे.
बरोबर.
मग त्याच्यात रियालिटी आहे की आज जे समाजात चालतं, जे घरात चालतं त्या पद्धतीचे पण आहे, लव्ह सॉन्ग पण आहे, सॅड सॉन्ग पण आहे, धार्मिक पण आहे, महापुरुषांचे सॉन्ग्स पण आहे.
बरोबर. वास्तविकता जे चाल वास्तविकता बरोबर.
असं हे सगळ्या गोष्टींचं हे समीकरण आहे.
आतापर्यंत किती गाणे झाले असतील आपले?
मलाच आठवत नाही.
आठवत नाही, आठवण नाही एवढा गाणा पाहून तेच ना वगैरे तसा प्रेमळ स्वभाव ना व्यक्तिमत्व की कोणी नाव ठेव नाव ठेव तरी सुद्धा त्याले ऐकरीच नाही पुढे जावा ना म्हणे जाऊ तुम्ही पुढे यशात जरी छोटे छोटे गोष्ट तुम्ही रिॲक्ट करशात तर पुढे जावात नाही.
<laughs>
आणि दादा अं, तुम्ही खानदेशी गाणं बनवतात हे ना, आणि अहिराणी गाणं बनवतात. आपलं राहायचं महाराष्ट्रामध्ये खानदेशमध्ये, पण गुजरात म्हणजे तुमच्या फोटोवाली रिक्षा फिरते, कसं वाटलं होतं?
<laughs> खूप भारी, खूप म्हणजे अ, तो बिचारा, मी त्याला फोन पण केला होता.
हा, तुम्ही नंबर मागितला.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी त्या भावाची मुलाखत पाहिली तुमची, तुम्ही घेतलेली.
हा.
मी त्याला फोन पण केला, त्याचे आभार मानले. कारण काय, आतापर्यंत आपण सलमान खान, शाहरुख खान, बॉलिवूडच्या हिरोंचेच असे रिक्षा रिक्षा झाले किंवा काही ज्या गाड्या आहेत त्या त्यांचे त्या पोस्टर आपण पाहत आलोय लहानपणापासून.
स- हा.
पण कुठेतरी आपलं पोस्टर पूर्ण सुरतमध्ये फिरते, इकडे आमच्या खानदेशमध्ये पण खूप साऱ्या रिक्षा आहे.
मी चालता चालता रिक्षा थांबवली होती.
<laughs> तर खरंच हे खरं म्हटलं तर हे प्रेम आहे आणि खूप प्रेम आहे की ह्या प्रेमाचं परतफेड माझ्याकडून शक्य नाही मी करेल आयुष्यात म्हणून.
<laughs> प्रेम आहे लोकांचं लोकांचं. तर अं, काय सांगाल आज खानदेश जे रसिक मायबाप आहेत त्यांना काय सांगाल?
नक्कीच आतापर्यंत मला या यूट्यूबच्या माध्यमातून सात आठ वर्षापासून आणि ओव्हरऑल अठरा एकोणीस वर्षापासून खूप प्रेम पूर्ण खानदेशाने दिलं. आता सगळं महाराष्ट्रात येतोय. तर प्रसिद्धी तुमच्या प्रेमापोटीच भेटली, तुमच्या आशीर्वादानंच प्रसिद्धी भेटली. त्या प्रसिद्धीचा माज कधी डोक्यात गेला नाही, अजून पण जमिनीवरच आहे. आणि हेच असंच प्रेम, हा आशीर्वाद तुमचा, या सगळ्या गोष्टी मला नेहमी माझ्या जिथपर्यंत माझा या क्षेत्रामध्ये कार्यकाळ आहे, जिथपर्यंत मी काम करणार आहे, तिथपर्यंत मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहील. पण तुमचं प्रेम, आशीर्वाद असंच माझ्यावर, माझ्या गाण्यांवर आणि माझ्यासह सर्व खानदेशातल्या कलाकारांवर राहू द्या, कारण तुमचं सपोर्ट खूप महत्वाचा आहे सगळ्या कलाकारांसाठी.
तर धन्यवाद दादा, तुम्ही तुमचा किमती वेळ काढला आणि तुमचा किमती वेळ दिला.
आणि मना खानदेश आणि राकेश भाऊ सुरतवरून खास मला भेटण्यासाठी शेंदुर्णी माझ्या गावात आले. मी खरंच तुमचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो की खानदेशातल्या वेगवेगळ्या कलाकारांचं तुम्ही मुलाखत घेऊन त्यांची एक जीवन गाथा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अ, दाखवताय आणि त्या माध्यमातून कलाकारांना प्रोत्साहन सुद्धा भेटतंय.
हा.
तर मी तुमचं सुद्धा खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद दादा, तुम्ही तुम्हाला किमती वेळ आमले दिला. आणि एक बात तर आपले संबंधी की एवढा मोठा व्यक्तिमत्व जास्त पुरा महाराष्ट्रमा नाव आहे, गुजरातमा नाव आहे आणि त्या आपले तेच आपले भेटांसाठी ते थांबेले जात आहे ना, आणि मग आपले त्याची किमती वेळ दिला आणि नक्कीच तुम्ही जरी जमीनवर राहणार तर नक्की तुमची प्रगती होईल. दादा आमनी शुभेच्छा आहे तुमले की आजूच प्रगती करा, आजू आपला खानदेशी ज्या कलाकार आहे सचिन दादा वगैरे आहे ना, ज्या पण कलाकार आहे बडा ते सपोर्ट करा आणि आपली माय बोली जिवंत ठेवना प्रयास करा.
Thank you.
धन्यवाद. जय खानदेश.
जय खानदेश.